सप्टेंबरचा हप्ता येण्याआधी मुख्यमंत्र्यांनी केली लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून राबवण्यात आली आहे आणि ती आजही सातत्याने सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचा आर्थिक सहाय्य मिळत आहे. सुरुवातीला प्रत्येक महिन्याचा हप्ता महिन्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या बँक खात्यात जमा होत असे, मात्र अलीकडे काही तांत्रिक कारणांमुळे थोडासा उशीर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. उदाहरणार्थ, ऑगस्ट महिन्याचा हप्ता नुकताच सप्टेंबर महिन्यात जमा करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सप्टेंबरचा हप्ताही ऑक्टोबरच्या मध्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या उशिरामुळे काही प्रमाणात असमाधान व्यक्त होत असले तरी योजनेच्या व्यापक लाभामुळे लाखो महिलांचे जीवन सुधारले आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी ही योजना एक वरदान ठरली आहे. आतापर्यंत लाखो महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून त्यांचे दैनंदिन खर्च, मुलांच्या शिक्षण आणि घरगुती गरजा भागवण्यास मदत झाली आहे. राज्य सरकारने या योजनेचा अंमलबजावणीसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म आणि बँकिंग नेटवर्कचा वापर करून पारदर्शकता सुनिश्चित केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींच्या आर्थिक सक्षमीकरणावर भर दिला. ते म्हणाले, लाडक्या बहिणींसाठी शासन सदैव उभे आहे. बचत गटांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रत्येक गावात लाडक्या बहिणींची एक पतसंस्था तयार करण्यात येईल. या पतसंस्थांना जिल्हा बँकेच्या माध्यमातून एक लाख रुपयांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज मिळेल. या कर्जातून बहिणी उद्योगधंदे सुरू करू शकतील आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहतील.